शिक्रापूर ग्रामपंचायतीच्या वतीने आयोजित केलेल्या हळदी कुंकू तिळगुळ समारंभ आरोग्य शिबिरास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शिक्रापूर ग्रामपंचायतीच्या वतीने आयोजित केलेल्या हळदी कुंकू तिळगुळ समारंभ व आरोग्य शिबिरास शिक्रापूर पंचक्रोशीतील महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तीन ते पाच हजार महिला या कार्यक्रमास उपस्थित होत्या. शिक्रापूर ग्रामपंचायत महिलांसाठी नेहमीच मानसन्मान व विविध कलागुणांना वाव देण्यासाठी आग्रही राहत असते. यंदा खूप मोठ्या प्रमाणात महिलांच्या मनोरंजनासाठी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमात शिक्रापूरमधील सर्व क्षेत्रातील महिलांनी सहभाग दर्शविला, अशी माहिती शिक्रापूरचे सरपंच रमेशराव गडदे यांनी दिली. शिक्रापूरमधील सर्व अंगणवाडी सेविका, सर्व आरोग्य विभागाच्या आशा वर्कर, शिक्रापूर पोलीस स्टेशनमधली पोलीस महिला अधिकारी, सर्व बालवाडी सेविका, सर्व महिला शिक्षिका, सर्व ग्रामसंघातील महिला अधिकारी, सर्व बचत गटातील महिला यांनी हिरारीने सहभागी होऊन या कार्यक्रमाचा आनंद घेतला. सर्वांची आरोग्य तपासणीही करण्यात आली. त्रिमूर्ती गार्डन मंगल कार्यालयात पार पडलेल्या कार्यक्रमाप्रसंगी सरपंच रमेश गडदे, उपसरपंच पूजाताई भुजबळ, माजी उपसरपंच मयूर करंजे, सुभाष खैरे, विशाल खरपुडे, ग्रामपंचायत सदस्य त्रिनयन कळमकर, कृष्णा सासवडे, प्रकाश वाबळे, माजी उपसरपंच सारिका सासवडे, मोहिनी संतोष मांढरे, सीमाताई लांडे, ग्रामपंचायत सदस्य मोहिनीताई मांढरे, वंदनाताई भुजबळ, उषाताई राऊत, शानिताई राऊत, कविता टेमगिरे, ग्रामविकास अधिकारी शिवाजी शिंदे, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य रेखाताई बांदल, कुसुमताई मांढरे यांनी कार्यक्रमासाठी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्याचे सरपंच रमेश गडदे यांनी सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व होम मिनिस्टर कार्यक्रम कुमारी ईश्वरी खैरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी पार पाडला. महिलांच्या आरोग्याविषयी डॉक्टर तृप्ती भुजबळ, डॉक्टर जगदाळे यांनी मार्गदर्शन केले. महिलांच्या रोजगाराविषयी सौ रुपाली काळभोर मॅडम यांनी मार्गदर्शन केले. तसेच पहिल्या पाच महिलांना बक्षीस व पैठणी साडी देऊन सन्मानित करण्यात आले. ग्रामपंचायत सदस्या, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, बालवाडी सेविका यांचीही एक खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये प्रथम क्रमांक अर्चना कृष्णा सासवडे यांनी पटकावला व त्यांना सरपंच रमेश गडदे यांच्या वतीने पैठणी साडी देण्यात आली. सर्व उपस्थितांसाठी अल्पोहाराचेही आयोजन करण्यात आले होते. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.